कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
आपण हाताची मूठ घट्ट आवळल्यावर जशी ताकद निर्माण होते ना, तशीच या घरातली भावंड या परिवाराची ताकद आहेत. लहान मोठ्यांचा आदर ठेवणार, अगदी बहिणीसारख्या एकमेकांची आणि आणि पूर्ण घराची काळजी घेणाऱ्या माझ्या दोन जावा आहेत. आणि त्यांच्या पावलांवर पाऊल ठेवूनच मी या घरातल्यांची मनं जिंकायचा प्रयत्न करते. घरात काही कमी नको पडायला या समद्याची काळजी घेणारी म्हणजे आमची लाडकी, आमची सरू आजी, या घरातल्यांना हसवणारी म्हणजेच आमचे लाडके, माझे धाकटे दीर. आणि सतत माझ्या मदतीला धावून येणारा, समद्यांपेक्षा जास्त काळजी घेणारा तो जणू माझा विठ्ठल. म्हणजेच आमचे हे, त्यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे बघा. असं म्हणतात की सासर आणि माहेर ह्यात लई फरक असतो, पण मला माझ्या सासरी आल्यावर माहेरी आल्यासारखं वाटतंय. मी लई नशीबवान आहे की मी लग्न होऊन या घरात आले. धन्यवाद.
Thank you so much everyone. आता पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. Thank you once again.
कोठारे साहेब, तुम्ही बिलकुल काळजी करू नका. आतापर्यंत शोज जसे होत आले यापुढेही तसेच होतील. ठीक आहे? Be assured. Thank you.
Come in.
तुमची तयारी झाली आहे ना?
हो झाली.
ते जरा आजचं गाणं आहे ना, छान होत्या. सोम तुमची वाट बघतोय, म्हणजे सगळं तुमची वाट बघताय.
किती वेळ आहे कार्यक्रम सुरू व्हायला साधारण?
बघा घड्याळ बंद आहे. आज आत्ता ताबडतोब.
काय? अरे ती रेडी आहे.
जोक केला दादा. मी जातो, तुम्ही या.
मम्मा, अगं Savali नक्की येईल ना? तिला रिसेप्शन मधून निघता येईल ना? तारा, तुला मी किती वेळा सांगितलंय, या सगळ्या गोष्टीचा स्ट्रेस तू घेऊ नकोस. त्याचा स्ट्रेस ती Savali घेईल. तू फक्त गाण्यावर कॉन्सन्ट्रेट कर, कळलं? गाणं पाठ झालंय ना? ये. मी जरा एक कॉल करून येते. हा, हॅलो.
Sarang, इथे काय करतोयस?
नाही, काही नाही.
बरा आहेस ना? त्या मुलीच्या बाजूला उभं राहावं लागतंय म्हणून त्रास होतोय का?
वहिनी, मला काय वाटतं माहितीये का, ही जी Savali आहे ना, ही Savali नाटक करतीये.
ते सगळं ठीक आहे, पण तू असा डिरेक्टली बाहेर येऊन उभा राहिलायस हे बरं नाही दिसत.
मला राहवतच नव्हतं आत. एकटं राहावंसं वाटलं मला.
का एकटा राहतोयस? एकटं राहून काय करणार आहेस? अरे बोल ना, इंटरॅक्ट कर, बरं वाटेल तुला. इनफॅक्ट तू गोष्टी मनात दाबून ठेवल्यास तर त्रास होईल.
वहिनी, तुला काय वाटतं, अस्मी कुठे गेली असेल? काय झालं असेल तिच्यासोबत नेमकं?
No idea. पण तिचा काहीच कॉन्टॅक्ट नाहीये का?
साधा फोन पण नाही मला केला तिने. मला असं वाटायला लागलं की हे सगळे माझेच भास होते. अस्मी खरंच खोटी होती का?
तुला वाटतं ना खोटी आहे ती, मग ती खोटीच असणार. तुम्ही फर्स्ट टाइम बाय चान्स भेटलात ना, मग तिच्या चांगुलपणाची एकही गोष्ट तुझ्या लक्षात नसणार आहे, हो ना? म्हणजे कोणाशी प्रेमाने बोलली नसेल ती,
तुम्हाला माहितीये, इंद्रधनुष्यात 7 रंग असतात.
कोणाशी चांगलं वागली नसेल, कोणाचीही मदत केली नसणार आहे तिने. ती फक्त आणि फक्त स्वतःचा विचार केला तिने, फक्त आणि फक्त स्वतःवर प्रेम करणारी अस्मी म्हणून निघून गेली ना अशी. तिने हे सगळं नाटक उभं केलं. हा, म्हणजे आता तिच्यावर लक्ष ठेवलं असतं तर सत्य कळलं असतं आपल्याला, पण ठीक आहे, जाऊ दे. हे बघ, फायनली तू त्या खोट्या मुलीला विसरून जा, तेच चांगलं आहे तुझ्यासाठी.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.